श्री स्वामी समर्थ. आपलं सर्वांचं Shree Swami Samarth Bhakti Marg या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आपण याआधी गुरुपौर्णिमेबद्दलचे दोन तीन व्हिडिओ बघितले आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ अजून बघितले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओज चेक करू शकता. त्यामध्ये गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, स्वामींबद्दलचे माहिती दिली आहे, त्यात सेवा कुठल्या करायच्या, स्वामींना नैवेद्य कसा कोणता दाखवायचा, अभिषेक कसा करायचा व गुरुपद मेन म्हणजे स्वामींना गुरुपद कसं द्यायचं त्याबद्दलची सारे माहिती व व्हिडिओज बनवले आहेत, तर ते प्लीज जाऊन चेक करा. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये असे कुठले तीन उपाय आहेत की ज्याने करिअरमध्ये यश मिळेल, सुख समृद्धी भरभराट होईल, तसेच सौभाग्य प्राप्त होईल, विद्यार्थ्यांना फायदा होईल असे उपाय जाणून घेणार आहोत. तर ते उपाय उपाय जाणून घेण्याआधी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. गुरुग्रहाची शुभप्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा करणे चांगले मानले जाते. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंचीही विधिवत पूजा करावी. गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरूंचा सन्मान सन्मानार्थ साजरी केला जाते. धार्मिक मान्यतेनुसार महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ पौर्णिमेला झाला होता, म्हणून बरेच जण याला देवव्यास पौर्णिमा असेही म्हणतात. गुरुग्रहाची शुभप्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा करणे चांगले मानले जाते. या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंचीही विधिवत पूजा करावी. शास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला काही विशेष उपाय केल्याने कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो, त्यामुळे नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतात. यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. असे मानले जाते की यावेळी बृहस्पती बलवान होतो आणि नोकरीतील अडचणी दूर होतात. करिअरमध्ये प्रगतीसाठी अवश्य करा हे उपाय. जर तुमच्या करिअरमध्ये काही अडथळे येत असतील किंवा खूप प्रयत्न करूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पुस्तकाच्या पहिल्या पानावर स्वास्तिक बनवा आणि मग त्यावर तुमची जी काही इच्छा असेल ती सांगा. हे पुस्तक लिहा आणि माता सरस्वतीजवळ ठेवा. माता सरस्वती यांना ज्ञानाची देवी आणि महान गुरु देखील मानले जाते. पंचांगानुसार या वर्षी आषाढ महिन्याची पौर्णिमा वीस जुलै म्हणजे शनिवारी सुरू होईल आणि एकवीस जुलै म्हणजे रविवारी दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी ही पौर्णिमा समाप्त होईल. म्हणून ही पौर्णिमा एकवीस जुलै रोजी साजरी केली जाणार आहे.
जर जीवनात सौभाग्य प्राप्त करण्यासाठी कुठला उपाय करायचा तर तुमच्या जीवनात शुभाशाची कमतरता असेल आणि तुम्हाला जीवनात सौभाग्य मिळवायचं असेल तर त्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची स्थापना करावी. यामुळे तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतात. तसेच तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळते. तसेच गुरुपौर्णिमेला गीताचा पाठ केल्याने विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात अडचण येत नाही. त्यामुळे ह्या पौर्णिमेला जे पण विद्यार्थी असतील त्यांनी गीतेचा पाठ करावा, तुम्हाला फायदा नक्की होईल. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण शिक्षणासोबतच गुरु आपल्या शिष्यांना योग्य मार्ग मार्गदर्शनही करतात. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचा आणि ज्येष्ठांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्यावा. तर मी ही सर्व माहिती आता सांगितली ती आता मी थोडक्यात तुम्हाला परत एकदा सांगते. करिअरमध्ये प्रगती हवी असेल तर पुस्तकावर स्वास्तिक काढायचं पहिल्या पानावर आणि माता सरस्वतीजवळ ती पुस्तक ठेवून माता सरस्वतींना प्रार्थना करायची. तसंच जीवनात सौभाग्य प्राप्तीसाठी गुरुयंत्राची स्थापना करायची. व तिसरी गोष्ट म्हणजे जे पण विद्यार्थी असतील त्यांनी गुरुपौर्णिमेला गीतेचं पठण करायचं. व शेवटची व अगदी महत्त्वाची, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंचे, आपल्या ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यायचे. असे हे छोटेसे कमी खर्चांचे उपाय आहेत, तर सर्वांनी नक्की हे उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी करा. अशी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की शेअर आणि लाईक करा आणि ही सेवा व ही सर्व माहिती स्वामींचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.